नक्कल विभाग का बरं बंद आहे?
तो सुट्टीवर आहे.
चार्ज कोणाकडे?
हा कोणी बाई 2 नंबर लावला.
हागोने बाई. मॅडम, ते नक्कल अर्जाचा चार्ज कोणाकडे? हागोने कोण आहे? हागोने बाई.
अपडेट केलं तर तुम्ही केवायसी करा. काहीच नाही. म्हणा आता अपडेट केलं की नाही, हे सेन्सरने सांगितलं आहे का माझ्या? मी सांगितलं तुमचं अपडेट नाही आहे, अपडेट करा आणि बँकेत केवायसी करा.
एक मिनिट मॅडम, नक्कल अर्जाचा चार्ज तुमच्याकडे आहे का?
नाही, बदलली आता.
मग कोणाकडे आहे?
मी बदलली आता.
हा, पण अंकुश सर गेलेत म्हणतात तुमच्याकडे चार्ज आहे.
नक्कल, हाव नक्कलचा 2 वाजेपर्यंत इथं आहे, 2 नंतर तिथं आहे.
अच्छा, किती तारखेपर्यंत आहात तिथे?
सुट्टीवर आहे ना येपर्यंत.
किती दिवसाची सुट्टी आहे सरांची? तुमचं I card कुठे आहे?
आहे का?
प्रशासकीय अधिकारी आहात ना? टेबलवर बसलेले आहात? I card GR आहे, द्या, घाला
पैशाच्या ठिकाणी यांची केवायसी झाली म्हणून डायरेक्ट बँकेतून
घाला घाला. व्हिडिओ चालू आहे मॅम, व्हिडिओ चालू आहे, घाला.
आता ते
विनाकारण फेमस व्हाल.
ते सांगितलं त्याच्यावर एकच नंबर पाहिजे ना बा, तुम्ही संत्रा काढा तरी संत्रा हे काढाल ना, अपडेट करून फक्त आपले हे जुनं आहे ना ते व्हॅलिडिटी जाते
एक मिनिट, एक मिनिट दादा. मॅडम, मॅडम,
बरं जाऊ द्या आता. आता
5 वर्षाची. ऐका माझ्या, त्याची व्हॅलिडिटी जाते.
ओ मॅडम, मी थोडं 2 मिनिटं वेळ घेते. मला तुमचं नाव सांगाल का?
वैशाली
चार्ज कोणचा आहे तुमच्याकडे?
श्रावण बाळ.
तुमचं I card कुठे आहे? शासकीय आधार ओळखपत्र.
ओळखपत्र आहे ना?
हा, घाला ना मग, बंधनकारक आहे मॅडम, घाला.
हा ठीक आहे ना, ठीक आहे, घालते ना. ते कसं गर्दीचे नाव आमचे एवढे.
मॅडम, कार्यालयात येताना जेव्हा आपण टेबलवर बसतो तेव्हा समोर आपला I card लावणं आवश्यक आहे.
बरोबर आहे, ठीक आहे, ठीक.
आज मी लावा. अजून इकडे कोण आहे मॅडम?
आता काय आपण झालेले Aadhaar card काढू ना,
I card
ऑपरेटर आहे
आता एकच नंबर
ऑपरेटर असलं तरी I card आहे, ओळखपत्र दिलेलं आहे प्रत्येकाला.
याला नवीन आधार कार्ड
कॉन्ट्रॅक्च्युअल असले तरी ओळखपत्र आहे.
कॉन्ट्रॅक्टवर जरी आहे पण ओळखपत्र दिलेलंही आहे.
GR आहे मॅम, घाला ना तर मग. आम्हाला कसं माहिती असणार आहे की तुम्हीच त्या अधिकारी आहेत? या लोकांना कसं माहिती आहे की तुम्ही फ्रॉड नाही आहे म्हणून?
आता काय डायरेक्ट पैसे आलेले आहेत त्यांचे, फक्त केवायसी.
घाला. इकडे कोण आहे सर? का सर, आपण शासकीय कर्मचारी आहात? नाही ना? मॅडम, तुमचं ओळखपत्र? टेबलावर बसल्यात, काम करत आहात, शासकीय ओळखपत्र कुठे आहे तुमचं? असेल तर घाला, विनंती आहे. टेबलावर बसल्यावर ओळखपत्र असणं आवश्यक आहे. विसरलात की आहे? घाला घाला. काय घरून आणता? अरे नका, आजच्या दिवस राहू द्या, पण उद्यापासून आणा. ओके. हो हो, व्हिडिओ शूटिंग आहे सुरू. ते तिथे गुटखा प्रतिबंधक क्षेत्र आहे आपलं मोवा कायद्यानुसार 95 नुसार, आणि एवढा मोठा गुटखा कोण खाते इथे? थोडं लक्ष ठेवा. सर, आपण आपलं नाव काय आहे?
काय झालं? गणेश वानखेडे.
पद?
शिपाई आहो मी.
शिपाई आहात. तुमचं ओळखपत्र? व्हिडिओ चालू आहे. ओळखपत्र.
माझं माझे तुम्हाला
हं. हं. का बरं दिलं नाही का गळ्यात घालायचं?
नाही आहे ना माझ्याकडे.
आहे ना? मग कुठे आहे? तुम्ही कार्यालयात आहात, तुम्ही खुर्चीवर बसले, लोक तुमच्या समोर आहे, तुमचं पद शिपाई आहे, तुम्ही साहेबांच्या याच्यावर बसले. सामान्य नागरिकांनी काय समजायचं?
एक
काय चालू आहे तुमचं? यांच्यासोबत तुमचं काय काम आहे? कुठे काय सर? कुठे
बाहेर गेले, स्टॉप आहे.
कुठे दौरा दैनंदिनी आहे का साहेबांची?
चेक झाले, पैसे नाही मॅडम.
तहसीलदार मॅडमही नाहीये ना?
नाही.
नाही आहे.
मॅडम, लंच ब्रेक कितीला आहे?
नाही काही कार्यक्रम आहे, नाही.
कोणता कार्यक्रम आहे?
कुठेतरी गेल्यात ते.
कुठे?
सांगितलं नाही, विचारलं नाही मी.
अच्छा, तुम्ही नाही विचारलं. आतमध्ये कोण आहे?
आहे ना.
सर, आपलं नाव?
तुषार.
आपली पद?
पत्नी मग मी माझ्या कामाला आलेलो आहे.
तुम्ही म्हणजे इथचे अधिकारी नाहीये, मग तुम्ही आतमध्ये कसे काय बसल्या? तुम्ही आतमध्ये कसे काय बसले? शासकीय कामात शासकीय अधिकाऱ्याच्या टेबलावर तुम्ही आतमध्ये बसताय. तुम्हाला अधिकार कोणी दिला हा?
त्यांनी म्हटलं म्हणून बसलो मॅडम, माझ्या मनात नाही.
कोणी म्हटलं? कोणी म्हटलं?
ते बीडीओ आहे, ते बसून गेले, ते कार्यक्रमात गेले.
कोण आहे बीडीओ? नाव काय बीडीओ सरांचं? सांगा सर, नाव सांगा पटपट. कोणचे बीडीओ आहे?
शेळके सर, शेळके सर.
पूर्ण नाव सांगा ना सर.
पूर्ण नाव मध्ये.
तुम्हाला नाही माहिती? पदनामची पाटी असून नाही तर त्यांच्या पदनामाची पाटी नाही.
काय काय?
तुम्हाला बसवलं. तुम्ही कोण आहात त्यांचे?
मी सामाजिक वनीकरण.
सामाजिक वनीकरणवाले.
माझ्या कामाला
तुमचं I card कुठे आहे मग?
आणि मॅडम डेली बेस आहे, कॉर्पोरेट
असू दे ना, पण कॉन्ट्रॅक्च्युअल वाल्यांनाही I card आहे. कोण म्हणते असं नाही आहे? तक्रार केली तर तुम्हाला महागात पडत. मी तुम्हाला पहिलेच सांगत आहे. तुमच्या डिपार्टमेंटला तक्रार लावा का तुम्ही इथे येऊन टाइमपास करताय.
टाइमपास नाही मॅडम, मी माझ्या कामाला आलो.
मी तुमचं कामच नाही. तुमचं काय काम आहे दाखवा मला. द्या ना.
ऑफिशियल काम आहे ते सांगितलं.
कोणचे काम आहे तुमचे ऑफिशियल? बघू द्या.
त्यांनी बोलावलं आम्हाला, त्या माझ्या मनात
बोलवू द्या ना तर. पण ते अधिकारी नसताना, तो ऑथोराईज अधिकारी नसताना तुम्ही त्यांच्या चेअरवर काय करताय? काय आहे?
हे आमचे काम आहे.
मी त्याचा फोटो नाही काढत. फक्त मला तुम्ही सांगा कुठल्या कामासाठी आल्यात.
आमची रक्कम पेंडिंग आहे, त्यासाठी आलेलो आम्ही. ते क्लिअर करून.
तुमचा ऑफिसचा ऍड्रेस सांगा.
ऑफिस आहे
शहानूर.
आपल्या हरणे शाळा.
हरणे शाळेवर आहे. ओके, या शाळेवर आहे.
शाळेत नाही, हरणे शाळेवर.
हरणे शाळेच्या बाजूला आहे.
महाराष्ट्र ग्रामीण रोजगार. नाव काय सर तुमचं? आपलं शुभ नाव?
तुषार बचाटे.
तुषार बचाटे. हे असं बसणं अलाउड आहे का सर? आतमध्ये इथं यांचे बीडीओ साहेब नाही आहे, शासकीय टेबल आहे हा. जे त्याच्याशी संबंधित नाही ते अधिकारी तिथे बसलेले आहेत. इथे डॉक्युमेंट्स असतात, सगळं असतात. उद्या इथनं जर फाईल गायब केल्या तर याला गायब जबाबदार कोण आहे? तुमचं लक्ष कुठे होतं?
आम्हाला आम्ही रोज.
असं कसं माहित नाही? इथलं कोण आहे?
ते मॅडम सारे कार्यक्रमात
धरमठोक मॅडमही नाही आहे. कोणत्या कार्यक्रमाला गेले सगळे?
मध्ये कार्यक्रम आहे.
प्रभा मंगलम मध्ये कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला गेले. बरं ठीक आहे ना, ओके.
कोणाला?
दादा, सध्या कार्यालयात कोण आहे जबाबदार? सहाय्यक म्हणून कोण आहे उपस्थित की सगळे गायब आहे?
सगळे दिव्यांगाचं लग्न आहे तहसील मार्फत.
लग्नासाठी गेले, तहसील मार्फत आहे.
ते आपले प्रभा मंगलवर.
हालचा रजिस्टर कुठे, कोणाकडे?
आता ते आता पण विभागात तिथे मॅडम बसले, मग आम्ही शिपाई.
आस्थापनावाला कोण आहे इथे? आस्थापनावाला तुम्ही तर म्हटलं होतं की तुम्ही सरकारी अधिकारी नाहीये,
प्रायव्हेटमध्ये आहो.
प्रायव्हेटमध्ये असले तरी बसलेले आहात ना तिथे? तुमच्याकडे पोस्ट आहे ना? मग I card कुठे आहे तुमचं?
घरी आहे.
असं कसं घरी ठेवायसाठी दिलेलं आहे का तुम्हाला I card?
घरी आहे.
घरी घरी ठेवायसाठी दिलेलं आहे का? कुठे गेले सगळेजण? कोणाचं लग्न आहे? कोणत्या दिव्यांगाचं लग्न आहे आज?
ते नाही माहीत, पण हे आता हे जे बाबू साहेब आहे, आमची सुट्टीवर आहे आज ते बाबू साहेब.
हालचा रजिस्टर कुठे आहे?
हा.
हालचा रजिस्टर कोणाकडे आहे?
ते तिकडेच आहे टेबल.
चला आणा, दाखवा.
ते शिपाईला माहीत आहे.
शिपाया म्हणते आम्हाला नाही माहिती, आस्थापनावाल्याला माहिती म्हणते. आस्थापनावाला कोण आहे इथे?
हेच मॅडम होते ते आता तुम्ही बोलले ना.
कुठे गेला? मॅडमला लावा फोन.
ते टेझरीमध्ये गेले आता. ते बघा, अजून टेझरी आहे, बिलसाठी गेलेले आहे ते, बिलासाठी गेलेले आहे.
बोल. लग्नासाठी अख्खं ऑफिस गायब आहे, लोक इथे सगळे बसून आहेत.
तुमचे काम झाले का? नाही झाले. तुमचे किती वाजतापासून आले तुम्ही? कितवी चक्कर आहे तुमचं? तुम्हाला जे जे अधिकारी पाहिजे सगळे जागेवर होते की गायब आहे?
गायब नाही मॅडम.
मॅडम, मी तुम्हाला विचारत नाहीये.
नाही नाही मॅडम, गायब मला गायब नाही आहे.
मी सामान्य दिव्यांगाचं लग्न आहे आणि त्या लग्नाला तहसील मधले सगळे अधिकारी विना हालचाल रजिस्टरला नोंद न करता गेलेले आहेत मॅडम.
माझं ऐकून घ्या ना. तेच म्हणणार, नाही नाही आहे.
हा, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हालचाल नाही म्हणत मी, लग्नाला गेले म्हणून सांगत आहे.
मी तुम्हाला बोलत नाही, मी सामान्य नागरिकांशी संवाद साधत आहे, त्यांच्या अडचणी जाणून घेते. आपण शांत बसा मॅम. जे आपलं डिपार्टमेंट नाही बोलू नये, विनंती आहे.
माझं डिपार्टमेंट आहे, साहेब गेले म्हणून ते थांबले.
तुमचा दिवस वाया जाणार आहे. तुमचा दिवस वाया जाणार आहे का आजचा या याच्यामुळे?
नाही नाही, होते पूर्ण काम.
पूर्ण होणार आहे. 3 चक्रा झाल्या, जे काम तुमचं पूर्ण नाही झालं, आज अधिकारी नसताना लग्नाला गेले असताना तुमचं काम होणार आहे. अरे वा, बढिया. साईट पण बंद आहे का? शाबास, गुड. तुमचं
यांच्यासाठीच बसून ठेवलं ना आम्हाला.
साहेब लग्नाला गेले म्हणून बसले आहात ना तुम्ही सगळेजण? बस आपल्याला तेच उत्तर पाहिजे का? साहेब लग्नाला गेले म्हणून तुम्ही इथं बसले आहेत ना? मी तेच सांगत आहे का लग्नाला गेले नागरिक म्हणजे तुम्हाला वाटतात कोण?
आम्हाला सांगितलं जेवण करायसाठी चलत म्हणून, म्हणून आम्ही थांबलो होता. लग्नाला गेलो तर कधी येतील मग ते?
म्हणजे सामान्य नागरिक कचराच आहे.
अरे 3 दिवसापासून मग कसं होईल मग?
मी तेच सांगत आहे का सामान्य नागरिक कचरा आहे. अरे काका, त्यांना कशाला चूप बसवताय?
मी माझे सरपंच आहे साहेब,
प्रशासकीय
माझे सरपंच आहेत, तापसोल विषयात मी त्यांना ओळखतो.
माझी सरपंच म्हणून बरोबर आहे, हे बरोबर आहे मला.
कुठं आता बसल्यात तर बसा ना, वाटतात कधी येते तर. आता तुम्हाला जर साधा प्रश्न विचारता येत नाही, तोंड आहे तर एवढे 10 लोक तुम्ही सोबत आहात, मग चूक तुमची आहे.
बोल बाई मॅडम,
मी काय बोलतो, मी चालली.
जाऊ का? आमच्या मागे लागायचं नाही. अधिकाऱ्याला येऊ द्या. आम्ही आहोत कर्मचारी, अधिकाऱ्याशी बोला. मग तिथं बोला ना. अधिकाऱ्याशी बोला,
मॅडमची चूक नाहीये या बाबतीत, जे आहे.
अधिकाऱ्याशी बोला, अधिकाऱ्याशी बोला. आम्ही जे आहे ते काम करत आहोत. आम्ही जे आहोत ते काम करत आहोत. काका, जास्त बोला नको. जे आहोत आम्ही इथं दिसत आहोत, काम करत आहोत. आमचं काम चांगलं आहे.
तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.